मध्यप्रदेश सीमेवरती पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर केलेल्या हल्ल्यातील चारही आरोपी अटक. मध्यप्रदेश सीमेवरती असलेल्या उमरटी गावात बनावट कट्टे बनवले जातात. त्या बनवलेले विक्री करणाऱ्या आरोपीला पकडण्यासाठी ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी गेले असता तेथील ग्रामस्थांनी घेराव करून पोलिसांवर हल्ला केलाय. या हल्ल्यात एक अधिकारी, दोन कर्मचारी व एक होमगार्ड जखमी झाल्याने त्यांना चोपडा येथील खासगी हॉस्पिटलला उपचार घेण्यासाठी ॲडमिट केले आहे. या घटनेतील एका आरोपीला त्याचवेळी अटक केली होती, तर उर्वरित आरोपींना अटक करण्यासाठी काल गेले असता तीन आरोपींना अटक केलेली आहे. आज न्यायालयात हजर करून इतर आरोपींच्या संदर्भात विचारपूस करून त्यांनाही अटक करण्यासंदर्भात कारवाई करण्यात येणार असल्याची पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्याला माहीत आहे की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी एक आरोपी ताब्यात घेतलेला होता. त्यानंतर आम्ही काल रात्री पुन्हा 3 आरोपी त्यातले अटक केलेले आहेत आणि अटक आरोपींना आज चोपडा न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी त्यांची पोलीस कोठडी घेऊन आणि त्यांना या गुन्ह्यासंदर्भानं आणि अवैध शस्त्रनिर्मितीच्या संबंधानं सखोल विचारपूस करण्यात येणार आहे.